नमस्कार, मी श्री अभिजित आरसिध्द गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. ज्यांना प्रत्यक्ष भेटून मार्गदर्शन हवे आहे त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस म्हणजे पत्ता दिला आहे, त्यांनी संपर्क साधावा. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार गुरुवार, तारीख बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, तिथी त्रयोदशी दुपारी एक वाजून बावीसपर्यंत, नक्षत्र पुष्य दुपारी चार वाजून त्रेचाळीसपर्यंत, योग सौभाग्य दुपारी बारा वाजून बारापर्यंत, करण तैतील दुपारी एक वाजून बावीसपर्यंत, रास कर्क, ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून वीस ते सकाळी सहा वाजून दहापर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून वीस ते एक वाजून दहापर्यंत. अशुभ काळ पुढीलप्रमाणे. राहू काळ दुपारी दोन वाजून पन्नास ते दुपारी तीन वाजून एकतीसपर्यंत, यमगंड सकाळी सहा वाजून अठ्ठावन्न ते सकाळी आठ वाजून चोवीसपर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.